श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथील श्वेतांबर श्री संभवनाथजी जैन मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू असतानाच काही दिवसापूर्वीच मंदिराच्या भिंतींमध्ये पार्श्वनाथ भगवानांची भंग पावलेली मूर्ती सापडली होती. त्यानंतर काम सुरू असताना पुन्हा पंचधातूच्या भगवान पार्श्वनाथ महाराजांच्या दोन मूर्त्या सापडल्यात. बेलापूर ही जुनी बाजारपेठ आहे. येथे अनेक जुने राजवाडे तसेच पुरातन मंदिरेही आहेत. त्यातीलच एक जैन मंदिर बेलापूरच्या बाजारपेठेत होते. या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे काम मंदिराचे विश्वस्त अजय डाकले यांनी हाती घेतले होते. ते काम सुरू असतानाच भिंतीमध्ये भगवान पार्श्वनाथ यांची मोठी मूर्ती सापडली. त्यावर संवत सतराशे पंचेचाळीस असे लिहिलेले आहे. त्यावरून हे मंदिर सुमारे चारशे वर्षापूर्वीचे असावे असा अंदाज आहे. ती सापडलेली मूर्ती भंग पावलेली आहे. त्यानंतर कालच आणखी दोन लहान मूर्ती सापडली आहे. या सापडलेल्या मूर्ती पुरातन आहेत, त्यामुळे हे मंदिरही पुरातन असून भाविकांच्या नवसाला पावणारे असावे अशी चर्चा सुरू आहे. घटनेची वार्ता समजताच अनेक भाविकांनी मंदिर परिसरात भेट देऊन भगवान श्री पार्श्वनाथ यांचे दर्शन घेतले.
शंकर त्रिपाठी.
या काम मंदिर का जो जीर्णोद्धार का काम चालू है, क्या हुआ उस टाइम?
उस टाइम जब पंद्रह बीस दिन पहले पीछे की भिंती पर ये संख्य पार्श्वनाथ भगवान की मूर्ति मिली. ये दो तीन दिन पहले ये पार्श्वनाथ भगवान की मूर्ति है, पंचधातु की मिली.
आपण या मंदिराचं सर्व कामकाज पाहता, हे मंदिर किती वर्षापूर्वीचं जुनं असेल?
तर या मूर्तीवरनं तरी एकंदरीत अंदाज येतो आहे, या मंदिराची स्थापना चारशे वर्षाच्या पुढील असावी, कारण जी पहिली मूर्ती सापडली ती संवत सतराशे पै पंचेचाळीस आहे, म्हणजे यावरून तीनशे छत्तीस वर्ष तर आज झालेली आहे. आणि ह्या ज्या पंचधातूच्या आज, आज जे आमचं महापर्व चालू होतं, पर्युषण पर्व म्हणतात त्याला, त्या भिंतीमध्ये तेव्हा ती भिंतीचं काम चालू असताना ह्या दोन मूर्त्या अजून आढळून आल्या.
आपलं नाव?
संतोष डाकले.
या ठिकाणी बेलापूर गावामध्ये जे जैन मंदिर आहे ते फार पुरातन आहे आणि त्याचं जीर्णोद्धाराचं काम करत असताना काय घटना घडली?
जीर्णोद्धारचं आपलं साधारणतः मंदिर हे दोनशे अडीचशे वर्षापूर्वीचं अंदाजे आहे. आपले जीर्णोद्धाराचं काम आत्ता चालू आहे. तर त्याच्यामध्ये एका भिंतीमध्ये पा आपल्याला पार्श्वनाथ भगवानची एक मूर्ती सापडली. ती साधारणतः तीनशे पस्तीस वर्षापूर्वीची आहे. त्याच्यानंतर पर्युषण ते ते मूर्तीची साईज साधारणतः नऊ इंचमध्ये आहे.
त्या मूर्तीची साईज काय होती?
तुम्हाला आता मी दाखवतो ती पण.
बरं.
आणि त्याच्यानंतर पर्युषण महापर्वमध्ये त्याचं आता हे बांधकाम खोदायचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये अजून दोन मूर्त्या सापडल्या आपल्याला भिंतीमध्ये.
भिंतीमध्ये.
त्या पितळी दोन मूर्त्या आहे, त्या पण संभवनाथ.
अ, या पा- पार्श्वनाथ भगवानच्या त्या मूर्ती आहेत, जैन पार्श्वनाथ भगवान.
या मूर्त्या कुठं सापडल्या आपल्याला?
त्या अ, आपण भिंतीमध्ये त्या गाभाऱ्यात सापडल्या आपल्या. त्या गाभाऱ्यात क- ही पुरातन अ, साधारणतः मुघलकालीन अ, मूर्ती आहेत. तर त्यावेळेस मंदिर साधारणतः एक खोलीमध्ये साधारणतः मूर्ती ठेवल्या होत्या सगळ्या. त्या खोलीच्या आतमध्ये एक अ, भिंतीच्या ह्याच्यामध्ये अ, सापडली ती मूर्ती.